तुम्हाला काय वाटतं, सरकार न्यायालयांना घाबरतं, त्यांचे आदेश पाळतं? नाही हो, सर्रास धाब्यावर बसवतात. आत्ताच काल न्यायालयाने सरकारचे कान उपटले. दोन हजार नऊशे किती रे? चाळीस. दोन हजार नऊशे चाळीस मशिदींवर आजही भोंगे कायम आहेत. ते हलवा असं आतापर्यंत दोन मोठ्या सुनावण्यांमध्ये सांगून झालं कोर्टाचं. गेल्या दोन वर्षामध्ये दोन वेळा कोर्टाने आदेश दिला की पुढल्या एक महिन्याच्या आत हे सगळे भोंगे काढा. ऐकतच नाही सरकार. मुसलमानांना हात लावायचे आधीचंही सरकार म्हणजे यांचंच अडीच वर्ष, त्याच्या आधीचं आताचं कुठलंच सरकार मशिदीच्या भोंग्यांना हात लावत नाही. मनसेनी निघाले भोंगे महाराष्ट्रभरचे म्हटलं, म्हणजे दोन हजार नऊशे चाळीस आले कुठून? कोणी कोणाला जुमानत नाही, हेच खरं.